नमस्कार मित्रांनो, आता आखाडी एकादशी येणार आहे आणि आखाडी एकादशीला सर्वांना उपवास असतात आणि तो दिवस कसा जातो ते आज आपण बघूया. चला तर मग. वा रे वा एकादशी करण, मन मोकार गाढव चरण. वा रे वा एकादशी करण, मन मोकार गाढव चरण. उगवला एकादशी दिन, भुकेचा निघेना दम. उगवला एकादशी दिन, भुकेचा निघेना दम. याला त्याला घरात धामधूम, नाही गेला कडेला नियम. याला त्याला घरात धामधूम, नाही गेला कडेला नियम. वा रे वा एकादशी करण, मन मोकार गाढव चरण. वा रे वा एकादशी करण, मन मोकार गाढव चरण. आली दुपारची वेळ, पेंड खजुराना म्हणती गुळ. आली दुपारची वेळ, पेंड खजुराना म्हणती गुळ. इतके खाऊन बसेना मेळ, आले म्हणे गड्या आपले मरण. इतके खाऊन बसेना मेळ, आले म्हणे आपले मरण. वा रे वा एकादशी करण, मन मोकार गाढव चरण. वा रे वा एकादशी करण, मन मोकार गाढव चरण. पोटात भडकली आग, नाकाच्या शेंड्यावरी राग. पोटात भडकली आग, नाकाच्या शेंड्यावरी राग. चुकून गेला भक्तीचा मार्ग, कसा होईल देव प्रसन्न. चुकून गेला भक्तीचा मार्ग, कसा होईल देव प्रसन्न. वा रे वा एकादशी करण, मन मोकार गाढव चरण. वा रे वा एकादशी करण, मन मोकार गाढव चरण. जेव्हा घडली तेव्हा केली, संध्याकाळीच सोडून दिली. जेव्हा घडली तेव्हा केली, संध्याकाळीच सोडून दिली. करू पुढची कुठं नाही गेली, होईल म्हणे माझे मरण. करू म्हणे पुढचे कुठं नाही गेली, होईल माझे मरण. वा रे वा एकादशी करण, मन मोकार गाढव चरण. वा रे वा एकादशी करण, मन मोकार गाढव चरण. उगवली दुवादशी दिन, भोजनाची पाची पकवान. उगवली दुवादशी दिन, भोजनाची पाची पकवान. चहा घेऊन भोजन केले पूर्ण, मग होईल सद्गुरूला शरण. चहा घेऊन भोजन केले पूर्ण, मग होईल सद्गुरूला शरण. वा रे वा एकादशी करण, मन मोकार गाढव चरण. वा रे वा एकादशी करण, मन मोकार गाढव चरण. धन्यवाद. आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा.